या मस्त चिकन सुक्कं खायला एकच नंबर. बघा तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे आणि काय आपलं चिकन सुक्का मस्त दिसत आहे ना. चला तर मग खायचं आहे का तुम्हाला, कसं बनवलं आहे ते बघायचं आहे का? चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. चिकन सुक्कं बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो फ्रेश चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता मसाल्याची तयारी करूया. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. सगळं थोडं पाणी टाकून वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण तयार केलेलं आहे तेच आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत. त्याच्यासाठी आता एक कढई मी इथे तापून घेतलेली आहे. तीन ते चार पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचा वापर थोडा कमी करावा, कारण जेव्हा आपण नॉनव्हेज बनवतो तेव्हा त्याला खूप जास्त तेल सुटतं, ऑइली खूप जास्त होतं, तर त्यामुळे तेल थोडं कमी वापरायचं. आता तेल छान गरम झालं की याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. छान असं मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिऱ्यालासुद्धा छान असं तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. तुम्हाला पेस्ट टाकायची असेल कांद्याची तरी ते पेस्ट टाकू शकता, भाजून पेस्ट केलेली. मी इथे अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. तो छान आता आपण छान असा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्याच्यानंतर घरी तयार केलेला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आपल्याला. मी इथे एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा आपण छान असं तेलामध्ये भाजून घेऊया. आणि जर तुम्हाला चिकन सुकं बनवताना मॅरिनेट करायचं असेल चिकनला तरी तुम्ही करू शकता. आता इथे काही सुके मसाले जे घरी तयार असतात ते टाकून घेऊया, जसं की हळद झालेला आहे, थोडा गरम मसाला, मिरची पावडर आणि कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, धने पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले असं खूप काही वापरायचे नाही आहेत आपल्याला, अगदी घरी जे अवेलेबल असतात ना तेवढेच मसाले. आणि आता एकतर उन्हाळा आहे किंवा तशाही कुठल्याही सीझनमध्ये अगदी खूप जास्त मसालेदार नाही खावं, थोडा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे थोडं कमी मसाले वापरूनच आपल्याला हे सगळं तयार करायचं आहे. सगळं काही तेलामध्ये छान झालं की आता टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो मी इथे छान असा लाल बुंद आकाराचा, मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तो छान आता आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि काय असतं ना, कधी कधी टोमॅटो खूप जास्त कडक असतात, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ते शिजू द्यायचं टोमॅटोला, नाहीतर खूप वेळ आपल्याला हलवत बसावं लागतं मसाल्यामध्ये आणि टोमॅटो शिजतच नाही अजिबात. आणि त्यातल्या त्यात आपण फ्रीजमध्ये ठेवतो त्याहीमुळे ते लवकर शिजायला जात नाही. आता जो आपण वाटण तयार केलेलं होतं ते मी पूर्णच्या पूर्ण मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता सगळं काही जिन्नस आपण एकत्र करून घेऊया.
आणि आता याला आपण छान असं शिजू देऊया, कारण आपण वाटण जे आहे ते सगळं काही कच्च्या वस्तूंचं काढलेलं आहे. म्हणजे आपण खोबरं वगैरे सगळं काही आपण कच्चं घेतलेलं आहे, भाजलेलं नव्हतं, त्यामुळे आपण याला शिजू देऊया. आणि मसाला करपला नाही पाहिजे म्हणून थोडंसं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिलेला होता त्याच्यामध्येच थोडंसं अगदी अर्धी वाटी पाणी टाकून मी ते पाणी याच्यामध्ये ओतून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला जो आहे तो शिजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. तुम्ही बघू शकता याला आता छान तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो आता कच्चा नाही आहे, तो शिजलेला आहे बऱ्यापैकी छान. आता याच्यामध्ये आपले जे चिकन होतं स्वच्छ धुवून घेतलेलं ते आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता, आणि पाणी नाही टाकायचं आपल्याला जास्त, कारण या चिकनलाच खूप जास्त पाणी सुटतं. तुम्हाला आता वाटत असेल की खूप जास्त मसाला झाला किंवा खूप जास्त घट्ट झालेला आहे, तर अजिबातच नाही. जसं जसं चिकन शिजून येईल तसं तसं ते पाणी सोडायला लागेल. तर तुम्ही बघू शकता आपण याच्यात छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं चिकनला आपला मसाला छान लागला पाहिजे. आणि आता याला झाकण ठेवून आपण मंद आच मंद आच करायची आणि शिजू द्यायचं. आणि काय करायचं आहे ना, पाणी नाही टाकलेलं आहे त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू आपल्याला बघत राहायचं आहे. दोन दोन मिनिटांनी झाकण उघडून स्टर करत राहायचं, खालून वर मसाला करत राहायचा, नाहीतर ते खालून लागून येईल. तुम्ही बघू शकता आता हे जसं थोडं थोडं शिजायला सुरुवात झालेलं आहे. चिकनचे पीसेस तुम्ही बघू शकता कलर सोडायला लागलेले आहेत. तर आता हे आणखी तुम्ही थोड्या वेळानंतर जेव्हा झाकण उघडून बघाल किंवा थोड्या वेळानंतर जेव्हा शिजायला लागेल तेव्हा आणखी जास्त याला पाणी सुटायला लागेल. अजिबातच कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही आणि पाणी टाकायचं नाही. तुम्ही बघू शकता त्याला किती पाणी सुटलेलं आहे. आपण थोड्या वेळा आधी जेव्हा बघितलं होतं चेक करून तेव्हा एवढं त्याला पाणी सुटलेलं नव्हतं किंवा तेल सुटलेलं नव्हतं. आता तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला मसाला किती छान असं तेल सोडत आहे. आणि अजून याला आपल्याला बऱ्याच वेळ शिजवायचं आहे, साधारणतः आठ ते दहा मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे. परत आपण आता याला झाकण ठेवून देऊया आणि असं वारंवार आपल्याला चेक करत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला मसाला हा करपणार नाही. आता बघू शकता तुम्ही किती सुंदर असं कलर आलेला आहे, किती सुंदर दिसत आहे बघू शकता. अजिबातच आपण इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त अर्धी वाटी मसालामध्ये थोडंसं आपण ढवळून टाकलेलं होतं आणि तेवढंच पाण्यामध्ये आपला चिकन सुक्कं जे आहे ते शिजत आहे. मी थोडंसं चेक करून बघते की शिजलं की नाही. आणि तुम्ही हे चिकन सुक्कं छान गरम गरम भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत अतिशय उत्तम असं लागतं, छान लागतं. तुम्ही याच्यामध्ये आणखी जर तुम्हाला काही मॅरिनेट करून टाकायचं असेल चिकन तरीही चालेल, तरीही खूप सुंदर टेस्ट येते. पण जर झटपट करायचं असेल तर विदाऊट मॅरिनेटसुद्धा खूप छान असं चिकन सुक्कं होतं आपलं. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
आणि तुम्हाला सगळ्या व्हिडिओज न स्किप करता बघायला मिळेल. तर तुम्ही बघू शकता आता आपलं हे जे आहे चिकन सुक्कं ते तर रेडी आहे जेवायला मस्तपैकी. या आमचं तर झालं आहे गरम गरम चिकन सुक्कं. मी मस्तपैकी गरम गरम भाताबरोबर सर्व करते. तुम्हाला खायचं असेल तर मी नाही देऊ शकत तुम्हाला व्हिडिओमधनं, तुम्हाला स्वतःला घरी ट्राय करून बघावं लागेल आणि नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला कसं झालं आहे. थोडा इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे चिकन मसाला, आणि कोथिंबीरशिवाय तर आपली रेसिपी इनकम्प्लीटच आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी इथे भात सर्व करेल केलेला आहे आणि त्याच्यावर आता हे चिकन सुक्कं टाकून घेत आहे. भन्नाट रेसिपी आहे. तेच तेच जर चिकन ग्रेव्ही खाऊन बोर झाला असेल तर हे एकदा नक्की ट्राय करा. कमी मसाल्यामध्ये कमी वाटणमध्ये मस्त होणारी एक ही रेसिपी आहे. तर तुम्हाला जर नक्की आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, लवकरच भेटूया. आपला नेहमीचा टाईम असतो साडेबाराला आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड होते, नक्की तुम्ही बघा. चल चला तर मग भेटूया आपण पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.